सकाळ सकाळी फ्रेश वाटावं म्हणून मी उद्या संक्रांती म्हणून आज रात्रीच मी किचन वाटा आवरून घेतला होता आणि सकाळी उठल्यावर मग सकाळची कामे सुरू झाली. मी सकाळी मस्त असं झाडून काढलं, रंग टाकून मी आज सडा टाकणार होते, कारण संक्रांत होती म्हणून दिव रोजच्यापेक्षा थोडं वेगळं वाटावं म्हणून मी सडा वगैरे टाकून घेतला आणि मग रांगोळी काढत होते. तर रांगोळी काढताना रुद्रची मध्ये मध्ये लुडबुड चालू होती आणि रुद्र मला काही करूच देत नव्हता. आणि नंतर त्यांनी कसं तरी मी त्याला घेऊन काढली रांगोळी आणि मग तो मध्ये मध्ये करता करता त्याच्याकडून थोडी रांगोळी सांडून गेली. परत मला मागत होता, मम्मा मला दे दे म्हणून. त्याला घेऊन घेऊन कसं तरी मी माझी रांगोळी पूर्ण केली. पण सणावाराची वेगळीच एनर्जी असते आणि वेगळंच हॅपीनेस असते, म्हणून सगळ्या गोष्टी करायला खूप छान वाटतं. माझी रांगोळी होईपर्यंत तो माझ्याजवळच उभा होता, मध्ये मध्येच करत होता. गेट लावून घेत होता, बाहेर येत होता, आत जात होता, असं काहीतरी चालू होतं त्याचं. मला खूप मोठी रांगोळी काढायची होती, पण तो असल्यामुळे मी शॉर्टकटमध्येच आवरून घेतलं आणि म्हणलं जाऊ द्या, आपण आता हळदी कुंकाला मोठी रांगोळी काढूया. आणि तो तेवढी पण मला काढू देत नव्हता, परत सांडायला येत होता मधी मधी करून. आणि माझी आंघोळ वगैरे सगळंच बाकी होतं. मग घरातल्या फरशा वगैरे बा बाकी होत्या. मग मी आंघोळ केली, छान असे केस वगैरे धुतले होते आज आणि फरशा वगैरे पुसून घेतल्या. आणि मग फरशा वगैरे पुसल्या, कारण सणाच्या दिवशी क्लीन असेल तेवढं छान वाटतं, म्हणून मी सगळे फरशा वगैरे पुसून घेतल्या आणि साडी पण घातली होती आज संक्रांतीमुळे. सगळं आवरून झाल्यावर आम्ही मग दोघीसाठी फराळाचं बनवणार होतो, कारण आज वाण देईपर्यंत उपवास धरायचा होता.
मग इथे आजची जी मेन पूजा होती सुगड्याची, खणाची, आमच्या इकडे खण म्हणतात त्याला, कोणी कोणी सुगडे म्हणतात, त्या सुगड्याची पूजा करायची होती. तर ते मांडून घेतले, धुवून घेतले आणि त्याच्यात सगळं वाण भरून घेतलं आणि पाच प्रत्येक खणाला पाच पाच वेळेस दोऱ्याने वेढे मारून घेतले आणि मग पूजासाठी हळदी कुंकू लावून घेतलं. आणि आमच्याकडे अशा प्रकारे असते खणाची पूजा. तुमच्याकडे कशी असते नक्की कमेंट करून सांगा. मी हा व्हिडिओ तीन चार वेळेस बनवला, पण ते रिमूव्ह झाला माझ्याकडून काहीतरी मिस्टेक झाल्यामुळे. म्हणून ह्यावेळेस बनवताना माझ्या आवाजात एवढं काही उत्सुकता राहिली नाही, कारण कोणतंही काम दोन चार वेळेस केल्यानंतर खूप म्हणजे त्यात काही सक्सेस भेटलं नाही की बोर होतं. म्हणून ह्यावेळेस जरा मी नाराज झाले होते, कारण माझा हा व्हिडिओ अपलोडच होत नव्हता. आणि नंतर फायनली मी आज परत एकदा एडिटिंग करून अपलोड करते. खूप लेट झालं आहे मला संक्रांतीचा व्हिडिओ अपलोड करताना, पण मी परत ट्राय करेन आणि परत परत प्रयत्न करतच राहील.
मग संक्रांतीसाठी ताटं वगैरे भरून घ्यायचे होते. तिकडे वाण द्यायला सासूबाईने आणि मी पूजा करून घेतली. ताटं वगैरे भरून घेतले तिकडे वा मंदिरामध्ये वाण द्यायला घेऊन जाण्यासाठी. आणि माझं एक पार्सल पण रिसीव होणार होतं. जी साडी मला आज घालायची होती ती साडी मला बरोबर सकाळी सकाळी रिसीव झाली. मी खूप हॅपी झाले होते की मला ती साडी भेटली म्हणून, कारण मला आज रेड कलरची साडी घालायची इच्छा होती आणि मी मागवली होती दोन दिवसाआधी आणि लगेच मला भेटली, म्हणून मी खूप हॅपी होते. आणि अकॉर्डिंग टू प्राईस खूप छान होती ही साडी आणि मला सूट पण करत होती खूप. मला खूप जणांनी कमेंट केली साडी खूप छान आहे म्हणून. आणि नंतर मी सिम्पल असा मेकअप केला. हे बघा, मी कधीच जास्त काही मेकअप करत नाही, सिम्पल असा मेकअप केला आणि मग थोडे फोटो वगैरे काढले. आणि आता पूजाला जायची तयारी झाली होती. मेहंदी पण खूप थोडी काढली होती मी, कारण बाळ वगैरे होतच नाही काही करणं. आणि आहोंनी मला गजरा आणला होता. मी असे सिम्पल मेकअप केला आहे. बघा माझं लुक. आणि ह्या आमच्या स्वराच्या मम्मी म्हणजे आमच्या बाजूच्या ताई, ह्या पण बघा किती छान दिसत आहेत. आणि नंतर आम्ही सगळे निघलो होतो वाण देण्यासाठी. तर स्वराला म्हणलं आमचा सगळ्यांचा व्हिडिओ काढ. तिनं फक्त तिच्या मम्मीलाच घेतलं या व्हिडिओमध्ये, आम्हाला घेतलंच नाही ना. आम्ही मस्त पोज देऊन उभ्या होतो. असो आमचा पोपटच केला तिने. मग नंतर ह्या ताई म्हणजे वीराच्या मानलेल्या आत्या, त्यांना पण हिनं ह्या व्हिडिओमध्ये घेतलंच नाही, पण कसं व्हिडिओ काढले काही कळलंच नाही या मुलींना. नंतर मग पिऊच्या मम्मीचं आवरायचं बाकी होतं, तोपर्यंत स्वराच्या मम्मीचं स्वरा इथं साडी नीट करून देत होती. त्यांनी इथं तुळशीला वाण देऊन घेतलं आणि इथं लेकराची बघा कशी मस्ती चालू आहे. मग आम्ही पोहोचलो मंदिरामध्ये. ते बघा किती गर्दी झाली होती.
आमच्यासमोर दीडशे दोनशे बाई असेल. मग आम्ही फोटो काढून घेतले आणि म्हणलं व्हिडिओ पण काढून घ्या, कारण मग तेवढाच टाईमपास होईल, एवढा वेळ उभा राहून थकून. पण सणाच्या दिवशी एक वेगळीच एनर्जी असते आणि मकर संक्रांती आणि वटसावित्रीच्या वेळेसच ह्या सगळ्या महिला एकत्र जमा होतात, म्हणून भेटण्याची उत्सुकता बी काही वेगळीच असते. आणि बघा माझ्या ताटामध्ये शेंगदाणे, गुळाचे आणि तिळाचे लाडू. आणि हे बघा माझं लुक. इथं बघा किती छान छान सर्व बायका नटून मस्त गजरे वगैरे साड्या गिड्या घालून आल्या होत्या छान छान. किती सुंदर दिसत होत्या सगळ्याच आणि एक वेगळीच आनंद होता सगळ्यांच्या चेहऱ्यावर. आणि हा सण खरं तर नवऱ्यासाठीच असतो, पण बायका आपल्या नवऱ्याच्या आयुष्यासाठी वटसावित्री आणि संक्रांत करतात. आणि अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी खूप गर्दीत उभा राहून वाण दिले आणि एवढी गर्दी असून बी काही थकल्यासारखं वाटत नव्हतं, वेगळीच वेन एनर्जी होती. आणि रुद्र इथं मस्त त्याच्या बाबाजवळ बसलेला होता. खूप जास्त लाईन होती, थोडं थोडं आम्ही समोर समोर येत होतो. आम्हाला दीड दोन तास लागले. आणि नंतर मग हळदी देवाला वाण देताना तर व्हिडिओ काढणंच नाही झालं, कारण मंदिरात खूप जास्त गर्दी होती. आणि नंतर आम्ही पाच सुवासिनींना ओट्या भरल्या, हळदी कुंकू दिलं. अशी झाली आमची मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्ही कशी मकर संक्रांती सेलिब्रेट केली नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much. आणि पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्यासाठी thank you. Thank you so much watching for this video.